नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. देशाचा पुढचा चौकीदार कोण असणार आहे? नरेंद्र मोदी, राहुल गांधी की आणखी कोणी? या प्रश्नाचं उत्तर तेवीस मे रोजी मिळणार आहे. कारण लोकसभेचा बिगुल वाजला असून अकरा एप्रिलपासून पहिल्या टप्प्यातल्या मतदानाला सुरुवात होणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं सतराव्या लोकसभेसाठी निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला आहे. महाराष्ट्रात पहिल्या चार टप्प्यांमध्ये म्हणजे अकरा एप्रिल, अठरा एप्रिल, तेवीस एप्रिल आणि एकोणतीस एप्रिल रोजी मतदान होईल. माणगावजवळील विळे भागात एम I D सीत रक्तचंदनाचा मोठा साठा गुप्तचर विभागाने हस्तगत केलाय. तीन हजार सातशे बावीस किलो वजनाचे एकशे एकतीस सोलीव नग असे एकूण दोन हजार चारशे सत्त्याण्णव घनमीटर असलेले सुमारे एक कोटी शहाऐंशी लाख रुपयांचा रक्तचंदन या कारवाईमध्ये हस्तगत करण्यात आलाय. जिल्ह्यात एवढी मोठी रक्तचंदन जप्त करण्याची कारवाई पहिल्यांदाच झाली असून याबाबत गुप्तता पाळण्यात आलेली होती. जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा दलानं दहशतवाद्यांविरोधात केलेल्या कारवाईला मोठं यश मिळालंय. पुलवामाच्या त्राल भागात सुरक्षा दलाच्या चकमकीत जैश ए मोहम्मदचे तीन दहशतवादी ठार झालेत. त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात हत्यारं आणि स्फोटकं जप्त करण्यात आली आहेत. या भागात अजूनही सर्च ऑपरेशन सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार ठार करण्यात आलेल्या तीन दहशतवाद्यांमध्ये पुलवामा हल्ल्याचा मास्टरमाइंड दहशतवादी मुदासिर याचा देखील समावेश आहे. आगामी निवडणुकांसाठी सेना आणि भाजपामध्ये युती असली तरीही अजूनही त्यांच्यात कुरघोड्या सुरूच आहेत. सामनाच्या संपादकीय लेखातून शिवसेनेने भाजपावर आज जोरदार टीका केली आहे. भारतीय वायुदलाने पाकिस्तान विरोधात केलेल्या एअर स्ट्राईक कारवाईचं श्रेय घेण्याचं काम भाजपकडून केलं जात असल्याचा आरोप केला जातोय. यावरून शिवसेनेने भाजपाला टीकेचे लक्ष्य केलंय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी रविवारी मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार राहुल शेवाळे यांची उमेदवारी घोषित केली आहे. उद्धव ठाकरे यांनी ही घोषणा करून रिपाई प्रमुख आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची कोंडी केल्याची चर्चा आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत शिवसेना भाजप युतीने रिपाईसाठी किमान एक तरी जागा सोडावी यासाठी रामदास आठवले आग्रही आहेत. यासाठी त्यांनी दक्षिण मध्य मुंबई किंवा ईशान्य मुंबई या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती. राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून लोकसभा निवडणुकीबाबत अजूनही वेट अँड वॉच ही भूमिका घेण्यात आली आहे. मनसेला आघाडीत घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसची तयारी आहे, मात्र काँग्रेसने मनसेला सोबत घेण्यास स्पष्ट नकार दिलाय. मात्र तरीही आज दिल्लीत काँग्रेसची बैठक होणार असून त्यात मनसेला आघाडीत घेण्यासंदर्भात चर्चा होणार आहे. शरद पवार आणि राहुल गांधी यांचीही भेट होणार आहे. काँग्रेसच्या बैठकीत आणि राहुल गांधी शरद पवार यांच्या भेटीत मनसेबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. राज ठाकरेंना पोपट म्हणणारे, सुपारी घेऊन बोलतात असा आरोप करणारे त्यांच्या कालच्या भाषणामुळे विचलित झाले आहेत.
असं मला त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे.
जे आमच्या मनात आहे तेच राज ठाकरेंनी ओठावर आणले असे सांगत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय.
लोकांना जात मोदींची व्हायचं आहे आणि आमच्या पालकांनाही वाटतं अत्यंत पण मला सर्वात आश्चर्याची गोष्ट ही वाटते की पोपट म्हणायचं, त्या भाषणाला काहीतरी टोमणे मारायचे, पोपटपंची करतात, सुपारी घेऊन बोलतात आणि परत एक वाक्य म्हणतात की ह्या भाषणाने विचलित होऊ नका. याचा अर्थ काय की कुठेतरी काल राज ठाकरेंच्या मुद्देसूद भाषणाने ते विचलित झाले आहेत, बीजेपी विचलित झाले आहेत. आणि मी स्पष्टपणाने म्हणतो की जे आमच्या मनात होतं ते राज ठाकरेंनी ओठावर आणलं.
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा आम आदमी पक्ष पुणे लोकसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहे. दिल्लीतील चार वर्षाच्या कामाच्या जोरावर आप निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. लोकसभा निवडणुकीसाठी प्रामुख्याने शहरी भागावर लक्ष केंद्रित करण्याचा आपचा इरादा आहे. लवकरच उमेदवारांची नावे जाहीर होण्याची शक्यता आहे. सध्या आपकडून पुण्याच्या जागेसाठी प्रसिद्ध वकील असीम सरोदे यांच्यासोबत इतर नावे चर्चेत आहेत. त्यामुळे आपकडून कोणाला उमेदवारी मिळते आणि कोण प्रत्यक्ष निवडणूक लढवण्यासाठी तयार होतं हे येत्या काळात स्पष्ट होईल. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.